नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. Maharashtra State Electricity Workers Foundation आणि विद्युत क्षेत्रातील इतर कामगार संघटना वागळे इस्टेट येथे प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेला आमचा विरोध जाहीर करत आहोत, असं म्हटलं आहे. तत्कालीन ऊर्जामंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री यांनी सभागृहात 3 जुलै 2024 रोजी ग्वाही दिली होती की सर्वसामान्य ग्राहकांच्या साठी स्मार्ट मीटर लावण्यात येणार नाहीत. मात्र तरीही ठाण्यात आणि इतरत्रही फसवणुकीने खाजगी कंपन्या स्मार्ट मीटर लावत आहेत. ही मनमानी आम्हाला मान्य नाही, असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेमुळे हजारो कायम आणि कंत्राटी कर्मचारी यांच्या नोकरीला मुकतील अथवा खाजगी कंपन्यांच्या दावणीला बांधले जातील, अशी भीती देखील त्यांनी व्यक्त केली आहे. गुजरात, बिहार, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी प्रीपेड स्मार्ट मीटरला कर्मचारी आणि वीज उपभोक्त्यांचा कडाडून विरोध असल्याचं या कामगारांचं म्हणणं आहे. महाराष्ट्र राज्याला समृद्ध ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांचा वारसा लाभलेला आहे. मात्र महाराष्ट्रातील काही महत्त्वपूर्ण स्थळांचा राष्ट्रीय विकास कामांमध्ये अद्याप समावेश झालेला नाही. महाराष्ट्रातील ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण स्थळांचा विकास कामांच्या यादीत समावेश करून भरीव तरतूद करावी, अशी सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. नगरविकास आणि गृह विभागाची बैठक संसद भवन, दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती. मगुंटा रेड्डी यांच्या हस्ते ही मीटिंग संपन्न झाली. या कमिटीचे सदस्य म्हणून खासदार नरेश म्हस्के उपस्थित होते. देशातील ऐतिहासिक स्थळांचा विकास आणि केलेल्या कामांचं मूल्यांकन या संदर्भात पर्यटन, सांस्कृतिक, नगरविकास आणि गृहनिर्माण आणि NUPCO मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी बैठकीत सादरीकरण केलं. यावेळी श्री म्हस्के बोलत होते. कोकण इतिहास परिषदेचं 14वं राष्ट्रीय अधिवेशन शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत DG Ruparel college, Matunga, Mumbai येथे होणार आहे. या अधिवेशनाचं अध्यक्षपद महाराष्ट्रातील ज्येष्ठ इतिहासकार, मानववंशशास्त्रज्ञ डॉक्टर करुष दलाल हे भूषवणार आहेत. या परिषदेत कोकणातील आदिम ते आधुनिक नागर संस्कृतीचा इतिहास या विषयावर अनेक मान्यवर आपापले शोधनिबंध सादर करणार आहेत. कोकण इतिहास परिषदेच्या वतीने देण्यात येणारा यावर्षीचा मानाचा जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ इतिहास संशोधक पुरातत्वशास्त्रज्ञ डॉक्टर अरविंद जामखेडकर, कुलपती, सर जे जे आर्ट्स आर्किटेक्चर विद्यापीठ यांना देऊन सन्मानित करण्यात येईल, अशी माहिती कोकण इतिहास परिषदेचे अध्यक्ष सदाशिव टेटविलकर यांनी एका पत्रकार परिषदेत दिली.
1 फेब्रुवारी 2025ला आहे. सकाळी 8:30ला ते सुरू होईल आणि 5ला ते संपेल, असं त्यांचं अधिवेशनची योजना केलेली आहे. त्यामध्ये ते लोक तिथे काहीतरी ग्रंथालय ठेवणार आहेत, त्याचं दालन असेल, चित्रप्रदर्शन आहे, असं काही इतर ॲक्टिव्हिटीज तिथे आहेत आणि ते तिथे राबवलं जाईल. आणि दुसरं म्हणजे आता आपला एक विषय आता निघाला होता की म्युझियमचा, आणि म्युझियमच्या बाबतीत मॅडम आता म्हणाले की ठाण्याचा जो किल्ला आहे, जेल आहे, तर तिथे म्युझियम हवं.
आज आम्ही इथे उपस्थित आहे श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यास ठाणे यांचं आता जी एक 25वा वर्ष कंप्लीट झालेले आहे आणि 9 वर्षाची स्वागत यात्रा करता आज ही मीटिंग आहे आणि 11 जानेवारीला युवा दौड आहे. त्याच्याकरता मी सगळ्यांना एक आवाहन करते की या युवा दौडमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त नंबर्समध्ये तुम्ही पार्टिसिपेट करा आणि या दौडला एक यशस्वी ठरवा.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी jewellers.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage. CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त उद्यमाने मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने महापालिका मुख्यालयातील पत्रकार कक्ष येथे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ, रोटरी क्लब आणि ईशा नेत्रालय यांच्या वतीने आयोजित नेत्र शिबिरास अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे आणि उपायुक्त उमेश बिरारी यांनी भेट दिली. यावेळेस ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्यासह संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. कोपनेश्वर सांस्कृतिक न्यासच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही गुढीपाडव्यानिमित्त हिंदू नववर्ष स्वागत यात्रा आयोजित करण्यात येणार आहे. यंदा या कार्यक्रमाचं हे 25वं वर्ष आहे.
यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्याचा एक भाग म्हणून येत्या शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी स्वामी विवेकानंद जयंती निमित्ताने युवा दौड एक धाव देशासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. ही युवा दौड सकाळी 6:30 ते 8:30 या वेळेत होणार आहे. युवा दौडमध्ये कुणीही सहभागी होऊ शकणार आहे. रन फॉर नेशन या उपक्रमानिमित्त टी शर्ट लोगोचं अनावरण नुकतंच करण्यात आलं. या दौडची सुरुवात रंगो बापूजी गुप्ते चौक इथून होणार आहे.
आत्ताच आमच्या अध्यक्षांनी म्हटल्याप्रमाणे हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि विवेकानंद दौडचं आपण नियोजन केलं आहे. साधारण 1400-1500 युवकांनी त्याचा सहभाग घ्यावा अशी अपेक्षा आहे आणि तशा दृष्टीने प्रयत्न चालू आहे. आपण विवेकानंद विचार त्यांना देण्याच्या दृष्टीने एक पुस्तिका त्याचं वाटप आपण करणार आहोत. विवेकानंद विचार अशी पुस्तिका जी विवेकानंद केंद्राने आपल्याला देत आहेत, त्याचं आपण वाटप करणार, म्हणजे विवेकानंद विचार हा घरोघरी पोहोचेल, हा मुळात मुख्य महत्वाचा मुद्दा.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
चितपावन ब्राह्मण मंडळ ठाणे या संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य ग्राहक पेठेचं उद्घाटन काल आमदार श्री संजय केळकर यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. दरवर्षी चित्तपावन ब्राह्मण मंडळ या संस्थेच्या वतीने या ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात येतं. यंदा देखील 3 ते 12 जानेवारी या कालावधीमध्ये या ग्राहक पेठेचं आयोजन घंटाळे मैदान, नौपाडा, ठाणे पश्चिम येथे करण्यात आलं असल्याची माहिती श्री मिलिंद जोशी यांनी दिली. सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार आहे. या प्रदर्शनामध्ये सर्व प्रकारच्या ग्राहकोपयोगी वस्तू आपल्याला बघायला आणि खरेदी करायला मिळणार आहेत. अगदी घरामध्ये, किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूंपासून तर गृहशोभेच्या वस्तूंपर्यंत, त्याचप्रमाणे असंख्य प्रकारची वस्त्रप्रावरणं आणि खाद्य पदार्थांपर्यंतचे अनेक वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. या व्यतिरिक्त देखील फर्निचर, त्याचप्रमाणे गृहशोभेच्या वस्तू, किचनमध्ये लागणारे वेगवेगळ्या प्रकारचे युटेन्सिल्स या सगळ्याची भरमार या ठिकाणी असेल अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे. पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण खरेदीसाठी या ग्राहक पेठेला अवश्य भेट द्या असं आवाहन या निमित्ताने श्री मिलिंद जोशी यांनी केलं. या निमित्ताने लकी ड्रॉचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे ग्राहकांनी या ग्राहक पेठेला अवश्य भेट द्यावी असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी देखील केलं.
चित्तपावन ब्राह्मण मंडळाच्या माध्यमातून गेली 10 वर्ष या ठिकाणी ग्राहक पेठ भरवली जाते आणि नवउद्योजक असतात त्यांना एक चांगली निमित्ताने ते एक मार्केट मिळवून दिलं जातं. ठाणेकर तर नेहमीच जे जे चांगलं असेल त्या ठिकाणी भेट देतात, खरेदी करतात. आज या ठिकाणी या ग्राहक पेठेचं आज उद्घाटन झालं आहे आणि 10 दिवस हे 60 स्टॉल, विविध प्रकारचे या ठिकाणी स्टॉल आहेत आणि त्या स्टॉलला ठाणेकर निश्चितपणे भेटी देतील. मी आवाहन करीन की अवश्य आणि अवश्य आपण या ठिकाणी भेट द्या आणि विविध प्रकारचे आपल्याला या ठिकाणी वस्तू, खाण्याचे पदार्थ असे विविध ज्याला म्हणता येईल वैशिष्ट्यपूर्ण अशा गोष्टी ज्या आहेत त्या या स्टॉलवर आपल्याला बघायला मिळतील. ठाणेकरांनी अवश्य या चित्तपावन ब्राह्मण मंडळाच्या ग्राहक पेठेला भेट द्यावी.
नमस्कार, मी मिलिंद जोशी, अध्यक्ष, चित्तपावन ब्राह्मण मंडळ ठाणे. आमच्या मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदा 11व्या वर्षी घंटाळी मैदान, घंटाळी देवीच्या बाजूला ग्राहक पेठेचं आयोजन करण्यात आलं आहे. ग्राहक पेठेची आज सुरुवात झाली, म्हणजे आज दिनांक 3 जानेवारीपासनं 12 जानेवारीपर्यंत ही ग्राहक पेठ सर्वांसाठी खुली आहे. ग्राहक पेठेची वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत आणि ग्राहक पेठेत खरेदी केल्यावर तुम्हाला लकी ड्रॉतर्फे एक पैठणी साडी जिंकण्याचीही तुम्हाला संधी आहे.
या ग्राहक पेठेमध्ये जवळजवळ 60 एक स्टॉल्स आहेत. नेहमीप्रमाणे आपल्याला लागणाऱ्या नित्योपयोगी वस्तूंपासनं काही नाविन्यपूर्ण वस्तू देखील तुम्हाला इथे खरेदी करायला मिळतील सर्वांनी. त्यामुळे मी सर्वांना ठाणेकरांना आवाहन करतो की चांगल्या प्रकारच्या वस्तू आणि दर्जेदार माल खरेदी करण्याकरता आमच्या ग्राहक पेठेला भेट द्या. सकाळी 11 ते रात्री 9, तारीख 3 जानेवारी ते 12 जानेवारी.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.